वारंवार कार्यालयात येऊनही जिल्हा मृद व जलसंधारण अधिकारी भेटत नसल्याने शेतकरी त्रस्त. जिल्हा मृद साधारण अधिकाऱ्यांच्या खुर्चीला पूजा करून शेतकरी पोहोचले हरवल्याची तक्रार देण्यासाठी पोलिसात. जिल्ह्यातील दुर्गम भागातून आपल्या कामासाठी जिल्हा मृद संधारण अधिकारी कार्यालयात शेतकरी आल्यावरही जिल्हा मृद संधारण अधिकारी अमोल मुंडे हे भेटत नसल्याने आज मलकापूर येथील शेतकरी आक्रमक झाले. बुलढाणा येथील जिल्हा मृद व जलसंधारण अधिकाऱ्याच्या कार्यालयात पोहोचून त्यांनी रिकाम्या खुर्चीला पूजन करून थेट बुलढाणा शहर पोलीस स्टेशन गाठलं व अधिकारी अमोल मुंडे हे बेपत्ता झाले आहेत किंवा त्यांचं अपहरण झालं आहे, त्यांना शोधून द्या अशी तक्रार दिली.
आज दिनांक 30 मे रोजी आम्ही इथे अमोलजी मुंडे, जिल्हा जलसंधारण अधिकारी यांच्या कार्यालयात परत वारंवार आलेलोच आहे. साहेब आम्हाला कधीच सापडलेले नाही. आज आता परत त्यांच्या खाली खुर्चीचा आज आम्ही थोडासा छोटासा छोटाखानी एक सत्कारचा कार्यक्रम आम्ही आयोजन केला. त्यांच्या खाली खुर्चीचा आज आम्ही आरती वाळून सत्कार केला. वारंवार साहेब तर कधी भेटतच नाही आणि शेतकऱ्यांचे आमचे इथले शिराढोण, दाताळा आणि निंबाई या तिन्ही गावांचे शेतकरी अतिशय त्रस्त झालेले आहेत. आता आम्ही इथून बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला जातोय आणि साहेब काही किडनॅप झाले आहेत किंवा काय साहेब आपल्या हरवलेले आहेत अशी आता आम्ही तिथे तक्रार पोलीस स्टेशनला देत आहे. धन्यवाद.